सिंधुदुर्ग विमानतळावरून फ्लाय 91 विमान कंपनीची सिंधुदुर्ग ते बंगळुरू सेवा आजपासून सुरू झाली. 75 सीट असलेलं पहिलं विमान आज सोमवारी 1 वाजून 15 मिनिटांनी सुटलं. या नूतन सेवेचं उद्घाटन माजी सभापती निलेश सामंत, फ्लाय 91 कंपनीचे व्यवस्थापक मनोज चाको, आशुतोष चिटणीस, IRB कंपनीचे कुलदीप सिंग, परुळे बाजार सरपंच प्रणिती आंबडपालकर, कुशेवाडा सरपंच निलेश सामंत, प्रसाद पाटकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. सिंधुदुर्ग विमानतळावरून फ्लाय 91 ही विमान कंपनीने पहिल्या टप्प्यात हैदराबाद आणि बंगळुरू अशी सेवा सुरू करत आहे. या विमान कंपनीला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं नुकतीच प्रवासी वाहतुकीची परवानगी दिली आहे. 2 मार्च रोजी गोवा येथील मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून बंगळुरूकडे विमानाने उड्डाण करून शुभारंभ केला आहे. व्यावसायिक उड्डाणासाठी जी परवानगी आवश्यक असते ती कंपनीला एप्रिल 2023मध्येच मिळाली आहे. नवीन विमान कंपनी ही मूळची गोव्यातील आहे. कंपनीनं परवानगीच्या सर्व परीक्षा दिल्या आहेत आणि पूर्ण केल्या आहेत. शासनाच्या उड्डाण योजनेत काही मार्ग निश्चित करण्यात आलेत. यात महाराष्ट्रातील जळगाव, नांदेडसह सिंधुदुर्गचाही समावेश आहे. त्यामुळे आजपासून सिंधुदुर्ग विमानतळावरून सेवा सुरू झाली आहे. तसंच ही कंपनी पर्यटकांसाठीही विशेष विमानसेवा चालवणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. अशाच प्रकारे विमान कंपनीची नियमित सिंधुदुर्ग विमानतळावरून सेवा सुरू झाल्यानंतर या विमानतळाचे महत्त्व अजून वाढणार आहे. सिंधुदुर्ग ते बंगळुरू प्रवास करा फक्त 1991 रुपयात. भारत अनबाउंड या अंतर्गत कनेक्टिंग बंगळुरू गोवा हैदराबाद सिंधुदुर्ग अशी टॅगलाईन या विमान कंपनीनं केली आहे. दरम्यान गेले काही महिने सिंधुदुर्ग विमानतळावरून चांगली विमानसेवा मिळत नाही या कारणानं प्रवाशांची नाराजी होती. मात्र या नव्या कंपनीच्या विमानसेवेमुळे पुन्हा एकदा प्रवासी या विमानतळाशी जोडले जाणार आहेत. आजच्या या उद्घाटनवेळी प्रकाश राणे, बाळा राऊळ, उपसरपंच संजय दुधवडकर, राणे करलकर आदी उपस्थित होते. प्रहार डिजिटलसाठी शंकर घोगळे, परुळे, सिंधुदुर्ग.